Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस आली आहे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन. जर तुम्ही शिपाई पदासाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमचं स्वप्न सत्यात आणण्याचा मार्ग आहे. आज आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या म्हणींवर, वाक्प्रचारांवर आधारित संभाव्य प्रश्न जे या परीक्षेत शंभर टक्के विचारले जाणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक प्रश्नासोबत तुम्हाला मिळणार आहे अचूक उत्तर आणि सोपं स्पष्टीकरण. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या दमदार तयारीला. पहा, पहिला प्रश्न पहा, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर तो आहे जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही, हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, आता पहा, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचा अर्थ असा आहे की जो माणूस फार शहाणपणा किंवा गोंधळ घालतो त्याचं काम पूर्ण होऊ शकत नाही. मग जर तुम्हाला जर म्हटलं की उदाहरणार्थ उदाहरण द्यायचं झालं तर आपण काय देऊ शकतो? तर पहा, एखाद्या व्यक्तीला काय, तर एखाद्या व्यक्तीला ओके एखाद्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीचा त्याचप्रमाणे विचार करत राहणे त्याच्या कामाच्या गतीला अडथळा आणू शकतो. ओके, पहा, एखाद्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीचा विचार करत राहणे त्याच्या कामाच्या गतीला अडथळा आणू शकतो, याचं एक उदाहरण झालं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, तर तो कोणता आहे सांगा पाहू. तर तो आधी भोजन आणि मग देवपूजा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, आधी भोजन मग देवपूजा हा त्याचा अर्थ आहे. ओके, आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीचा अर्थ असा आहे की आपल्या पोटाची काळजी घ्या, नंतर देवधर्म करा, म्हणजेच आपल्या मूलभूत गरजा आधी पूर्ण करा मगच धार्मिक कार्य करा. ओके, तर मित्रांनो हे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण I B P S पॅटर्ननुसार I B P एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पाहतोय आणि अशाच प्रकारचे आपण जी केचा व्हिडिओ बनवलेला आहे, इंग्लिश ग्रामरचा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला आय बटनवर या कोपऱ्यामध्ये दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो एक तुमच्यासाठी सूचना आहे, पहा जी केवर फोकस करून आपण एक हजार क्वेश्चन्सची one liner P D F बनवलेली आहे. ओके, आणि ती full exam oriented P D F आहे. त्यामध्ये आपण I B P S, T C S तसेच state board, N C R T आणि जे सेंट्रलच्या एक्झाम आहेत त्या एक्झामचा डाटा एक्स्ट्रॅक्ट करून ती पी डी एफ बनवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तब्बल एक हजार वन लाईनर क्वेश्चन्स घेतलेले आहेत आणि ते आपण पूर्णपणे टेन्थ लेवलवर फोकस करून, म्हणजे एस एस सी लेवलचे ते सर्व जे आहेत प्रश्न ते एस एस सी लेवलचे आहेत आणि ही जी तुमची शिपाई पदाची भरती आहे ती देखील एस एस सी लेवलची आहे. त्यासाठी ती जी पी डी एफ आहे ती तुम्हाला खूप गेम चेंजर ठरू शकणार आहे, त्यामुळे ती पी डी एफ लगेच घ्या. आणि आपण दोन दिवस झाले ती पी डी एफ द्यायला सुरुवात केली तर बऱ्याच मित्रांनी आतापर्यंत ती पी डी एफ घेतलेली, त्यामुळे तुम्ही मागे राहू नका, ती पी डी एफ लगेच घ्या. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि ती पी डी एफ घ्यायची. आणि त्यासाठी मी तुम्हाला खूपच माफक फी दिलेली, फक्त एकोणपन्नास रुपये त्यासाठी फी आहे ती पी डी एफसाठी. ओके, आणि ही जी फी आहे ती आत्ता काही दिवसांपुरतीच मर्यादित आहे मित्रांनो, त्यानंतर ती फी या फीमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता लगेच आपली ती पी डी एफ मागून घ्या आणि आपल्या तयारीला एक वेगळी दिशा द्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, आठ हात लाकूड आणि नऊ हात ढपली डिपली. ओके, या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर तो आहे अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. ओके, आठ हात लाकूड अन नऊ हात ढपली या म्हणीचा अर्थ असा आहे की एखाद्या गोष्टीचे अतिरेक आणि अतिशयोक्ती करणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर एखाद्या हुशार माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते, हे या म्हणीचा योग्य अर्थ आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एखाद्या हुशार माणसाला देखील अडचणीच्या वेळी मुख्य माणसाची विनवणी मूर्ख माणसाची विनवणी करावी लागते. ओके, म्हणजे काय तर अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा अर्थ असा आहे की एखादा हुशार आणि प्रगल्भ माणूस देखील अनेक वेळा आपल्याला अशा व्यक्तीची मदत किंवा विनवणी करायला लागते ज्याला सामान्यतः मूर्ख म्हणून विचारले जातो. ओके, म्हणजे हुशार प्रगल्भ माणूस देखील एखाद्या वेळी मूर्ख माणसाची त्याला विनवणी करायला लागते आपलं काम काढून घेण्यासाठी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर पहा, अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. ओके, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला जे काही कमी मिळते त्यापेक्षा जास्त मिळवणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, असतील शीते तर जमतील भूते या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? बऱ्याच वेळा आपण म्हण यूज देखील करतो दैनंदिन जीवनामध्ये. ओके, तर एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. ओके, त्यानंतर असतील शिते तर जमतील भूते या म्हणीचा अर्थ असा आहे की जर कोणत्याही व्यक्तीला फायदा मिळणार असेल तर इतर माणसे त्या व्यक्तीभोवती गोळा होतात. ओके, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर जर एखाद्या व्यक्तीला मोठा नफा होतो तर त्याच्याभोवती लोके आकर्षित होतात. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत ते I B P S ने आजपर्यंत रिपीट केलेले प्रश्न आहेत मराठी व्याकरणाचे, हे लक्षात ठेवा. आणि या म्हणी वारंवार रिपीट होतात, त्याच म्हणी आपण इथे घेतल्यात, ज्या म्हणी महत्वाच्या नाहीत त्या म्हणी आपण इथे घेतलेल्या नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि असेच इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण बनवलेले आहेत नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी शिपाई पदावर फोकस करून, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्स आणि इथे आय बटनवर दिलेले आहे. त्यामध्ये मुद्रांक व नोंदणी विभाग आहे त्याच्या विभागासंबंधीचा पण व्हिडिओ आहेत, इंग्लिश ग्रामरचे देखील आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि जे जी केचे व्हिडिओ आहेत ते देखील बनवले, ते तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली. आणि हा जो व्हिडिओ आहे याची पी डी एफ तुम्हाला स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळेल, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, आता पहा, आचार भ्रष्टी सदा कष्टी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर जो म्हणजेच ज्या याचा अर्थ काय तर ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमी दुःखीच असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमीच दुःखीच असतो. ओके, आचार भ्रष्टी सदा कष्टी या म्हणीचा अर्थ असा आहे की ज्याचे आचार विचार चांगले नाही तो नेहमीच दुःखी राहतो. ओके, जो व्यक्ती सदैव वाईट वागतो तो त्याला दुःखच येत असतं. त्यानंतर पुढे पाहूया, पहा चोरावर मोर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे तर एकापेक्षा एक सवाई. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकापेक्षा एक सवाई. म्हणजेच चोरावर मोर या वाक्प्रचाराचा अर्थ आहे की एखाद्या चुकीवर दुसरी अजून मोठी चूक घडणे, म्हणजेच एखादी वाईट गोष्ट घडली असतानाच त्यावर दुसरी वाईट घटना घडून परिस्थिती अधिक खराब होते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, चोरीचा मामला हळूहळू बोंबला या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? तर चोरीचा मामला हळूहळू बोंबला म्हणजेच पाप कर्म केल्यामुळे आपत्ती आली किंवा हानी झाली तरी न ओरडता निपटून घ्यायचे असते, हा याचा योग्य अर्थ आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पाप कर्म केल्यामुळे आपत्ती आली किंवा हानी झाली तरी न ओरडता निपटून घ्यायचे असते. ओके, म्हणजेच काय तर चोरीचा मामला हळूहळू बोंबला या म्हणीचा अर्थ असा आहे की पाप कर्म केल्यावर किंवा चुकीचे काम केल्यावर सुरुवातीला ते लपवण्याचा प्रयत्न होतो, पण नंतर ते हळूहळू उघडकीस येते आणि त्यामुळे आपत्ती किंवा नुकसान होते. अशा वेळी मोठा गोंधळ न करता ते शांतपणे सहन करणे योग्य असते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जन्म आला हेला पाणी वाहता मेला या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? तर जन्म आला आला हेला पाणी वाहता मेला, तर आयुष्यात काहीही काम न करणाऱ्याचा जन्म फुकट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, आयुष्यात काहीही काम न करणाऱ्याचा जन्म फुकट. म्हणजेच जन्मा आला हेला पाणी वाहता मेला या म्हणीचा अर्थ आहे जो मनुष्य जन्माला येऊन काहीही साध्य करत नाही, काहीही चांगले कार्य न करता आपले आयुष्य वाया घालवतो, त्याचा जन्म व्यर्थ असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत ते आपण I B P S पॅटर्नवर घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ आहे मराठी व्याकरणाचा आणि आपण अशाच पद्धतीचे जी केचे व्हिडिओ बनवलेले आहेत. जर जी केचे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही तर तुम्हाला त्याची क्वालिटी देखील समजली असेल आणि या व्हिडिओची देखील क्वालिटी तुम्हाला कशी आहे ती समजली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, अशाच परी पद्धतीचे आपण एक एक हजार प्रश्नांची one liner P D F बनवलेली आहे. Okay, one liner P D F, त्यामध्ये आपण जी केचे प्रश्न सर्व घेतलेले आहेत. म्हणजे I B P S, T C S, state board आहे किंवा एन सी आर टी असो किंवा सेंट्रलच्या ज्या एक्झाम आहेत त्या एक्झाम्समधून आपण सर्व माहिती एक्स्ट्रॅक्ट करून ती एक हजार क्वेश्चन्सची पी डी एफ बनवलेली आहे. ती तुम्हाला या एक्झामसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण जी पी डी एफ आपण ती बनवली ती टेन्थ लेवलची आहे. ओके, एस एस सी लेवलची पी डी एफ आहे. एस एस सी लेवलवर फोकस करून आपण ती पी डी एफ बनवली आणि ही परीक्षा देखील तुमची एस एस सी लेवलवरच आहे, त्यामुळे तुमच्या स्टडीसाठी ती पी डी एफ खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे आणि एक हजार क्वेश्चन तिथे तुमचे कव्हर होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि ती पी डी एफ घ्यायची. आणि त्यासाठी आपण एकदम माफक फी ठेवली, एकोणपन्नास रुपये ओनली फी ठेवली. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी ती खूप युजफुल पी डी एफ आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर प्रश्नाकडे वळूया. घर पावा पहावे बांधून लग्न पहावे करून या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर पहा, घर बांधायला अथवा लग्न करायला आपल्या अंदाजापेक्षा अधिक खर्च येतो. ओके, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, घर बांधायला अथवा लग्न करायला आपल्या अंदाजापेक्षा अधिक खर्च येतो, हे या म्हणीचा योग्य अर्थ आहे. ओके, तर पहा, घर बांधावे घर पहावे बांधून लग्न पहावे करून या म्हणीचा अर्थ कसा आहे? तर घर बांधताना किंवा लग्न करताना आपल्याला प्रत्यक्ष अनुभव येतो की खर्च अपेक्षेपेक्षा अधिक होतो आणि अंदाज चुकतो, यामुळे याचा अनुभव घेण्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
गावकरी ते राव न करी या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? पहा, तर श्रीमंत माणूस पैशाच्या जोरावर जे करू शकणार नाही ते सामान्य माणसे एकीच्या जोरावर करू शकतात. हा एकदम परफेक्ट अर्थ आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, श्रीमंत माणूस पैशाच्या जोरावर जे करू शकणार नाही ते सामान्य माणसे एकीच्या जोरावर करू शकतात. ओके, तर गावकरी ते राव न करी या म्हणीचा अर्थ असा आहे की सामान्य लोक जर एकजुटीने प्रयत्न करतील तर ते असे कार्य करू शकतात जे एकटा श्रीमंत माणूस देखील करू शकणार नाही. यामध्ये एकीचं महत्त्व जे आहे ते अधोरेखित केलेलं आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, कुंपणच शेत खातंय तर जाब विचारायला कुणाला विचारायचा कुणाला या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर तो आहे ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच फसवणूक केली. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच फसवणूक केली. या म्हणीचा अर्थ असा आहे की ज्या व्यक्तीवर रक्षणाची जबाबदारी दिली आहे जर त्यानेच विश्वासघात करून नुकसान केले तर तक्रार करण्यास किंवा दोष देण्यास कोणी उरत नाही, म्हणजेच रक्षण करणाऱ्यानेच फसवणूक केल्यास कोणाकडे दाद मागायची असा अर्थ आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्याम भटाची तट्टाणी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर पहा, अतिशय थोर माणूस व अतिक्षुद्र माणूस यांची बरोबरी होत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अतिशय थोर माणूस व अतिक्षुद्र माणूस यांची बरोबर होत नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे की अतिशय थोर आणि महान व्यक्ती किंवा वस्तू आणि एक अत्यंत सामान्य किंवा क्षुल्लक व्यक्ती किंवा वस्तू यांची तुलना करणे म्हणजे अनुचित आहे. मोठेपणा व क्षुल्लकता यांची तुलना साध्य होत नाही, हा त्याचा मागचा हेतू आहे. ओके, आणि अशाच जे क्वेश्चन्स आहेत मित्रांनो त्याचे आपण पूर्ण सिरीज केलेली आहे, त्यामुळे हे जे आपण व्हिडिओ बनवतोय ते केअरफुली व्यवस्थित बघा, त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. आणि यापूर्वी आपण जी केचे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याची पी डी एफ तुम्हाला स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. ओके, आणि हे जर क्वेश्चन्स तुम्हाला क्वालिटी वाटत असतील, एक्झाम ओरिएंटेड वाटत असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि एक थम्सअप द्या, म्हणजे येस बोला, हो आम्हाला व्हिडिओ आवडलाय, येस. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, कमरेचं सोडलं डोक्याला बांधलं या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर तो कोणता आहे? लाज लज्जा पार टाकून निर्लज्ज वागणे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लाज लज्जा पार टाकून निर्लज्जपणे वागणे. या म्हणीचा अर्थ असा आहे की एखाद्याने संकोच, लाज, प्रतिष्ठा सर्व बाजूला ठेवून निर्लज्जासारखं वागणे. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, कठीण समय येता कोण कामास येतो या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर संकटाच्या वेळी कोणीच मदत करत नाही असा त्याचा अर्थ आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, संकटाच्या वेळी कोणीच मदत करत नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे की अडचणीच्या किंवा संकटाच्या प्रसंगी बहुतेक वेळा कोणीही मदतीला येत नाही. प्रत्येक जण स्वतःचा विचार करतो, त्यामुळे स्वतःच स्वतःचा आधार बनायला हवे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी ते कडू ते कडूच या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर माणसाचा मूळ गुणधर्म कितीही प्रयत्न केला तरी बदलत नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, माणसाचा मूळ गुणधर्म कितीही प्रयत्न केला तरी बदलत नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीचा मूलभूत स्वभाव किंवा गुणधर्म कितीही प्रयत्न केला तरी बदलत नाही. जसे कारले कितीही तुपात तळले किंवा साखरेत घोळले तरी त्याचा कडवटपणा जातच नाही, बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कधी खा खा कधी खावे तुपाशी कधी राहावे उपाशी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, आपण डिटेल अनालिसिस केलेला आहे. तुमच्यासाठी पाच पर्याय आहेत, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, कधी खावे तुपाशी कधी राहावे उपाशी या म्हणीचा योग्य अर्थ तुम्हाला कमेंट करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. पहा, तुमच्यासाठीचा प्रश्न, आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, डिटेल अनालिसिस केलेला आहे या प्रश्नावर देखील. तुमच्या जवळ या प्रश्नासाठी पाच प्रश्न पर्याय आहेत, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट करायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, आधी शिदोरी मग जेजुरी, ओके, या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी जे महत्त्वाचे इंग मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत ते मराठी व्याकरणाच्या प्रश्नांवर आज म्हणी वाक्प्रचार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न आपण जुने I B P S जे जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्या पेपर्समधून घेतलेले आहेत. हे सर्व पी वाय क्यू आहेत, त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसतील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.